श्री स्वामी समर्थ. रोज रोजचे तेच कांदा पोहे, उपमा, इडली असं खाऊन तुम्ही सुद्धा कंटाळलेला आहात का? आज आपण इडलीसारखाच एकदम टेस्टी आणि भन्नाट असा पदार्थ बघणार आहोत. तो सुद्धा 10-15 मिनिटांमध्ये अगदी इडलीला टक्कर देणारा ही रेसिपी आहे आणि ती सुद्धा एकदम झटपट तयार होते. म्हणजेच जसं आपल्याला इडलीला अगोदरची पूर्वतयारी करावी लागते, इडलीचं पीठ भिजत टाकायचे, आंबवायचं वगैरे, असं काहीही न करता तुम्ही झटपट हा नाश्ता तयार करू शकता. जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा हा नाश्ता तुम्ही करून खाऊ शकता. मस्त आहे, साधी सोपी आहे रेसिपी आणि आपल्या घरच्या साहित्यांमध्ये सुद्धा होणारी आहे. फक्त 3 साहित्य आपल्याला लागतात आणि त्यामध्येच हा एकदम टेस्टी आणि भन्नाट असा नाश्ता तयार होतो. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवर तिथं पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोचेल आणि ते तुम्ही पाहू शकताय. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता हा जो नाश्ता आहे तो इडलीला टक्कर देणारा तर आहेच आणि झटपटसुद्धा तयार होणार आहे. तर त्यासाठी आता काय साहित्य लागणार आहे ते अगोदर पाहून घेऊया. तर आपल्याला इथं लागणार आहे 1 वाटी रवा. आता रवा आहे तो कोणताही घ्या, म्हणजे जाड बारीक असतो तो रवा. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी एवढं दही आणि अर्धी वाटी पोहे लागणार आहे, ते सुद्धा भिजवलेले. आता साध्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पोहे आहेत ते भिजत टाकायचे आहे, नंतरच आपल्याला ह्या रेसिपीमध्ये वापरायचे आहेत. एका भांड्यामध्ये जो आपण 1 वाटी रवा घेतलेला तो टाकलेला आहे मी इथे, आणि जे आपण अर्धी वाटी भिजवलेले पोहे घेतलेले ते टाकायचे आहेत आपल्याला इथे. आता भिजवलेल्या पोह्यांमध्ये जर एक्स्ट्राचं जास्तीचं पाणी असेल ते आपल्याला ते काढून टाकायचं आहे. आता त्यामध्येच आपल्याला जी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे ते टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य आहे ना ते चांगलं असं एकजीव करायचं आहे. आता हे साहित्य आहे ते आपल्याला हातानेच एकजीव करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स केलं जाईल. आता इथं जे मी दही टाकलेलं आहे त्यामध्ये पाण्याचं प्रमाण होतं ते कमी होतं, म्हणजे जे दही वापरलेलं आहे ते घट्ट आहे. जर तुम्ही जे दही वापरत असाल ते थोडंसं पातळ असेल किंवा मग घट्ट असेल त्याप्रमाणे तुम्हाला इथे पाण्याची आवश्यकता लागू शकते. तर मी इथे फक्त 2 चमचे एवढं पाणी टाकून चांगलं असं हाताने हे बॅटर आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच बॅटरमध्ये आपल्याला टाकायचे आहेत बाकीचे जिन्नस. आता बाकीचे जिन्नस कशासाठी, तर त्याला सुपर टेस्टी एकदम भन्नाट अशी चव येण्यासाठी. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा एवढं चिली फ्लेक्स. आता जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकली तरीसुद्धा जमू शकते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, 1 चमचा एवढे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्याला चवीप्रमाणे एवढं मीठ टाकायचं आहे. इथे मी 1 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला पुन्हा एकदा हातानेच मळून मिक्स करायचं आहे. म्हणजे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये व्यवस्थित असं एकजीव झाल्याच्या नंतर हे बॅटर त्याच्या आपल्याला छोट्या छोट्या अशा टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. आता इथे मी व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी छोट्या छोट्या बनवल्या आहेत. जर तुम्हाला मोठ्या मोठ्या इडलीच्या आकाराच्या जशी इडली असते मोठी त्याप्रमाणे जर तुम्हाला ह्या टिक्क्या बनवायच्या असतील तर तुम्ही त्याचप्रमाणे या टिक्क्या बनवू शकताय. आता जे आपण बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे त्यातून मी थोडासा गोळा घेतलेला आहे आणि त्याच्या टिक्की बनवून घेतलेली आहे. आता ही जशी टिक्की बनवलेली आहे त्याचप्रमाणे बाकीचं जे बॅटर आहे त्याच्या आपण संपूर्ण टिक्क्या अगोदर बनवून घेणार आहोत. तर ही टिक्की बनवताना आपल्याला अजिबातही हाताला पाणी किंवा मग तेल लावण्याची गरज पडत नाही. मस्त इझिली ह्या टिक्क्या बनवून तयार होतात. तर बघू शकताय संपूर्ण बॅटरच्या मी त्या टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला स्टीम करायचं आहे. जशी आपण इडली स्टीम करतो त्याच प्रकारे आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. त्यासाठीच मी इथे इडलीचं भांडं असतं ते घेतलेलं आहे आणि त्याला तेल लावून घेणार आहे. तुमच्याकडे जर ती जाळी असते स्टीम करण्याची ती घेतली तरीसुद्धा जमेल, फक्त त्यालासुद्धा आपल्याला तेल लावून घेणं गरजेचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला ज्या टिक्की बनवून घेतलेल्या आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि त्याला आपल्याला स्टीम करायचं आहे. आता इथे संपूर्ण टिक्की आपल्या ठेवलेल्या आहेत मी ह्या इडली भांड्यावरती. आता आपण याला स्टीम करून घेऊया. तर स्टीम करण्यासाठी अगोदरच मी इडली भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं. एक लक्षात घ्यायचं की आपल्याला जेव्हा ह्या स्टीम करायच्या आहेत त्या अगोदरच आपल्याला इडली भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे. पाणी कडकडीत असं गरम झालं की त्यामध्ये जे आपण स्टिक्की ठेवलेलं भांडं आहे ते ठेवायचं आहे आणि त्याला 10-15 मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचं आहे. चला 10 मिनिटं झालेली आहेत आणि 10 मिनिटांनंतर मस्त ही टिक्की किंवा बॉल्स आहेत ते स्टीम झालेले आहेत. आता तुम्ही असे स्टीम झालेले बॉल्स किंवा त्या टिक्की आहेत त्या ग्रीन चटणी किंवा शेजवान चटणी टोमॅटो सॉससोबत खाऊ शकताय. पण त्याला अजून सुपर टेस्टी किंवा मग एकदम चविष्ट भन्नाट बनवण्यासाठी आपण त्याला तडका देणार आहोत किंवा मग तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये मी ते 2 पळी एवढं तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढे मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत उभ्या चिरून, त्यासुद्धा टाकायच्या आहेत. मिरच्या थोड्याशा तडतडू लागल्या की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढे तीळ टाकायचे आहेत आणि त्याचप्रमाणे बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्यांना थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला यामध्ये जे आपण स्टिक्की स्टीम करून ठेवलेल्या त्या टाकायच्या आहेत आणि त्याला चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपण तडका तयार केलेला आहे ना तो पूर्णपणे स्टिक्कीला व्यवस्थित लागला गेला पाहिजे असं आपल्याला मिक्स करायचं आहे. चला आता ही रेसिपी तयार झालेली आहे. मस्त आणि भन्नाट अशी ही रेसिपी खाण्यासाठी तयार आहे.
त्यासाठी मी इथं बनवलेली आहे हिरवी चटणी, म्हणजे जी ग्रीन चटणी असते इडलीसोबत खातो ती बनवलेली आहे आणि इथे मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टोमॅटो सॉस, ग्रीन चटणी किंवा मग शेजवान चटणी असते त्याबरोबर तुम्ही ही रेसिपी खाऊ शकताय. आता या रेसिपीला काय नाव द्यायचं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. एकदम मस्त झटपट आणि अगदी घरच्या साहित्यांमध्ये फक्त 3 साहित्य वापरून ही एकदम भन्नाट अशी रेसिपी तयार झालेली आहे, तीसुद्धा 10-15 मिनिटांमध्ये. जेव्हा तुम्हाला मनात येईल तेव्हा तुम्ही ही रेसिपी आहे ती करून खाऊ शकताय आणि एकदम भारी लागते, व्यवस्थित मस्त अशी इडलीच्या चवीची ही इडलीला टक्कर देणारी रेसिपी तयार झालेली आहे. एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. चला आता मी तुम्हाला ना एक ही टिक्की आहे ती तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की व्यवस्थित अशी टिक्की आहे ती तयार झालेली आहे अगदी इडलीप्रमाणेच. तर मग बघू शकताय की ती मऊ लुसलुशीत आणि आतून एकदम जालीदार जशी इडली असते ना त्याचप्रमाणे ही तयार झालेली आहे आणि चवीला सुद्धा अगदी इडलीसारखीच लागते. चला मस्त अशी झटपट रेसिपी तयार झालेली आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचं विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.